हिंदू धर्म की जय आज पूर्ण कन्नडवासियांतर्फे कंधारमध्ये जे हिंदू धर्मवासी आहेत यांच्यातर्फे बांगलादेशामध्ये हिंदू भग हिंदू धर्मावरील हिंदू हिंदू धर्मातील बांधवांवर संतांवर व माता भगिनींवर जो अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या विरोधात कंधार येथे सकल हिंदू समाजातर्फे त्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे व आज मानवाधिकार दिनानिमित्त सर्व जगातील मानवाधिकार संघटना आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की हिंदू धर्मावर होणारे अत्याचार हे लवकरात लवकर थांबवावेत व त्याच्या विरोध बांगलादेशावर लवकरात लवकर काही निर्बंध लादले पाहिजेत जेणेकरून हिंदू धर्म धर्मावरील होणारे अत्याचार हे थांबावे एवढीच या ठिकाणी सकल हिंदू धर्मातर्फे मी विनंती करतो बांगलादेशातील आपल्या मार्गावर जो अन्याय होत आहे अत्याचार होत आहे त्याचा विरोध करून त्याचा निषेध करून सर्व सर्व पक्षाच्या वतीनं वतीनं त्या ठिकाणी मोर्चा करण्यात आला होता मला वाटतं आपल्याला आता खऱ्या अर्थानं अशी गरज आहे ज्याप्रमाणे इस्रायल एखादा इस्रायलमधला जो माणूस मारला गेला त्या ठिकाणी दहा मारतो त्या पद्धतीने आता बांगलादेशात एक जरी हिंदू मारला गेला तर त्या ठिकाणी आपल्या वतीनं त्या ठिकाणी असं आक्रमण झालं पाहिजे याशिवाय ही शांत होणार नाही कारण ही अवलं आपलीच आहे आणि आपलीच अवलंब आपल्याला उलटत असेल तर भारताने सांगितल्याप्रमाणे त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या या ठिकाणी करावं लागणार आहे आणि आपली मागणी फक्त बांगलादेशात हिंदू या ठिकाणी वाचावा ही नाही तर अखंड भारत अखंड भारत या ठिकाणी एकत्र आला पाहिजे पुन्हा एकदा या जगात अखंड भारताचं स्वराज्य या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे भावना घेऊन आपण या ठिकाणी काम करणं आपल्याला गरजेचं आहे एवढंच या प्रतिक सांगतो आणि बांगलादेशच्या घटनेसाठी जाहीर निषेध करतो हिंदूंवर अन्विक अत्याचार होत आहे मंदिर तोडले जाते साधू संतांची हत्या केली जात आहे त्यांना जेलमध्ये टाकल्या जात आहे या संबंधित मानवाधिकार संघटना कुठलीही वाच्यता करत नाही आज दहा डिसेंबर आहे जागतिक मानवाधिकार दिवस आहे त्या निमित्तानं त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी कंधारमधील सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला व त्या मानवाधिकार संघटनेला जागृत करण्यासाठी व बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार थांबवण्यासाठी साधू संत महंत व सगळ हिंदू समाजाच्या वतीनं आज निषेध मोर्चा काढून मान्य तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे त्यानंतर ज्या ज्या वेळेस देश जगभरातील कुठल्या हिंदू बांधवावर अत्याचार होतील अन्याय होईल त्या त्यासाठी भारतातील संबंध हिंदू समाज निष्शेदात उभार